नमस्कार मित्रांनो, एका गणेश मोटर्स एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना तुमच्यासाठी दोन हजार बावीसची कॅरी घेऊन आलेलो आहे. गाडी बघू शकता, एम एच पंचवीसशे धाराशिवच्या पासिंग मध्ये असणारी गाडी, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी अशी एकदम कंडिशन मध्ये आणि तुम्हाला जर ऑफर विचारलं, offer all over Maharashtra loan करून दे, एकदम कमी व्याज आणि कमी डाऊन पेमेंट मध्ये. गाडी बघू शकता. गाडी फक्त मित्रांनो बघा, कंपनी फिटेड गाडी असणार आहे आणि तुम्हाला गाडीची कंडिशन दाखवतो कशी. मित्रांनो, गाडीला ना एक टाकी वाढवलेली, कारण का माहिती तुम्हाला जास्त किलोमीटर पण जाऊ शकते. हौदाची कंडिशन बघा फक्त गाडी कशी आहे. एकदम कमी वापर मित्रांनो असणार आहे. दोन हजार बावीसची C N G plus petrol company fitted. तुम्हाला चारी बाजून दाखवतो मित्रांनो गाडी कशी, बघू शकता. आता दाखवतो मित्रांनो, आतनं बघू शकता मित्रांनो गाडी कशी, कंपनी सीट कव्हर बिवर असणार आहे सगळे. जर गाडी घ्यायची असेल तर एकदा अवश्य ना श्री गणेश मोटर्स पुणे हडपसरला व्हिजिट करा. बघू शकता गाडी कशी. तुम्हाला टायरची कंडिशन दाखवतो मित्रांनो. बटन टायर असणार आहे तो, तुम्हाला मागचा टायर दाखवतो मित्रांनो. बघू शकता स्टेपनी पण असणार आहे गाडीला. गाडी company fitted C N G plus petrol मध्ये असणार आहे. टायर मित्रांनो एक साधारण तीन टायर एक सत्तर ते ऐंशी टक्के पण भेटून जाईल. पुढचं टायर बघू शकता कसं आहे. जर गाडी घ्यायची असेल ना मित्रांनो, लवकर राहणार नाही गाडी. आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असेल असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. गाडी बघू शकता एकदम कंडिशन मध्ये. तुम्हाला लवकरात लवकर श्री गणेश मोटर्सला ना व्हिजिट करा. गाडी मित्रांनो एकदम कमी व्याजा डाऊन पेमेंट आणि कमी मध्ये देणार आहे तुम्हाला. बघू शकता. जर बॉडी तुम्हाला मित्रांनो पॅक डबा पाहिजे असेल तर पॅक डबा पण आहे आपल्याकडे. पॅक डबा पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. जर तुम्हाला पॅक डबामध्ये पिकअप घ्यायची असेल किंवा कॅरी पॅन असेल ती पण अवेलेबल आहे. दोन हजार बावीसची मित्रांनो ही जी कॅरी पण बावीसच मॉडेल आहे, व्हाईट कलर मध्ये असणार आहे. तुम्हाला कंपनी किंवा एजन्सीला वापरायची ती पण तुम्हाला एक नंबर गाडी भेटून जाईल. मला चारी बाजूने दाखवतो मित्रांनो गाडी कशी, एकदम कंडिशन मध्ये, टॉप कंडिशन मध्ये ती गाडी. बावीसची इमेज बाराच्या पासिंग मध्ये मित्रांनो पुण्यातलं. आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल श्री गणेश मोटर्स कडून. त्याला काही अडचण नाही, एकदम कमी व्याजा डाऊन पेमेंट मध्ये भेटून जातील. एक तीन ते चार दिवसात मित्रांनो तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल. बाकी बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला हाफ बॉडी पाहिजे असेल, तुम्हाला तुमच्या स्वतःची इमर्जन्सी कुठली बॉडी बांधायची असेल, big one body, local body कुठली बांधायची असेल तरी ही कॅरी घेऊ शकता तुम्ही. दोन हजार चोवीसची कॅरी नोव्हेंबर मधली असणार आहे मित्रांनो. बघू शकता सेटाची कोर्स सुद्धा निघले नाही, एकदम नवीनच carry, brand new carry, showroom कडे येते तशी कॅरी मित्रांनो, ब्रँड न्यू कॅरी. जर तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर एकदा अवश्य ना श्री गणेश मोटर्सला व्हिजिट करा. ती पण एम एच बाराशे पासिंग मध्ये मित्रांनो.
बघू शकता हाफ बॉडीमध्ये. जर एकदा आवडली असेल तरी नक्की आपल्या श्री गणेश मोटर्सला ना व्हिजिट करा. बघू शकता, जर तुम्हाला टाटा एस मध्ये पण सीएनजी पाहिजे असेल ती पण अवेलेबल आहे आपल्याकडे. बाकी आपल्याकडे अजून एक कॅरी असणार आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. ही एकवीसशे सप्टेंबर महिन्यातली कॅरी. ही बघू शकता कशी कंडिशन मध्ये, जे चारही टायर बटन असणार आहे मित्रांनो. गाडी एम एच झिरो एकच्या पासिंग मध्ये मुंबईच्या. तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल. जर ही सीएनजी चार टायर ती घ्यायची असेल ती पण अवेलेबल आहे. जितोमध्ये पण मित्रांनो आपल्याकडे भरपूर ऑफर चालू आहे सीएनजी मध्ये, ती पण तुम्ही घेऊ शकता. जर डिझेल जितो पाहिजे असेल ती पण अवेलेबल आहे मित्रांनो. डिटेल सांगतो, ही दोन हजार बावीसची जितो सीएनजी ओनली गाडी बघू शकता. दोन एक टाकी ती गाडीला. ती तुम्हाला फक्त चार लाख रुपये सांगतोय ना, साडेतीन लाख रुपयाला देतो. एक पन्नास हजार रुपये घेऊन या आणि वरच्या डाऊन पेमेंटवर लोन पण घेऊन जा. ही डिझेल देतोय मित्रांनो. गाडी बघू शकता कशी गाडी एम एच बाराच्या पासिंग मध्ये मित्रांनो. दोन्ही जितो एम एच बारा बारा मध्ये असणार आहे पुण्यातल्या पासिंग मध्ये. आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून देऊ. तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात नाही, कुठल्याही कुठल्याही गावात नाही, तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून भेटेल. बी एस फोर मध्ये गाडी एकोणीसशे डिसेंबर डिझेल जितोय. साडेतीन लाख सांगतो, एक साधारण तुम्हाला तीन लाख पर्यंत होऊन जाईल. एका दोन सव्वा दोन लाखापर्यंत लोन करून भेटेल. जर ही गाडीचं विचारलं तर गाडी दोन हजार एकोणीसशे मित्रांनो. ती पण गाडी फक्त बघा एकदम टॉप कंडिशन मध्ये. दोन हजार मित्रांनो एक एकोणीस वीसचं मॉडेल आहे, एकोणीस नोव्हेंबर महिना आहे. साधारण तुम्हाला ही भेटेल तीन लाख नव्वद हजार रुपयापर्यंत. बी एस फोर गाडी, सेन्सर नाही काय नाही, गोल्ड मध्ये गाडी, डिझेल मध्ये गाडी मी चौदाच्या पासिंग मध्ये असणार आहे, बघू शकता. जर सुप्रो घ्यायची असेल, सुप्रो ही दोन हजार तेवीसशे देतोय मित्रांनो तुम्हाला फक्त साडेचार लाख रुपयाला. आपले युट्यूब चॅनल नवीन असेल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, भरपूर मित्रांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. ज्याला नवीन माल होतो गाडी घ्यायची ती पण सेकंड हँडच्या किमतीमध्ये, तर एकदा अवश्य ना गणेश मोटर्सला व्हिजिट करा. तुम्हाला मित्रांनो एकदम डिस्काउंट येणार आहे, पंच्याहत्तर हजार रुपयाचा डिस्काउंट या गाडीवरती. फक्त साडेचार लाख रुपये घेऊन या, गाडी घरी घेऊन जा, ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करा. एक साधारण चार साडेचार लाखापर्यंत लोन होते गाडीवरती. जर लाल कलर मध्ये सुप्रो पाहिजे असेल ती पण अवेलेबल आहे. एका दोन हजार वीसचं मॉडेल आहे मित्रांनो ती. टायर पण एकदम बटन असणार आहे. जी किंमत सांगितली तर दोन हजार वीसची गाडी साधारण तुम्हाला ती देतोय का तीन पंच्याहत्तर पर्यंत मित्रांनो. पंच्याहत्तर पर्यंत लोन होऊन जाईल. आणि किंमत जर विचारलं, किंमत तुम्हाला एक साडेचार सांगतोय, एक सव्वा चार पर्यंत देतो जोडून. किमतीमध्ये अजून कमी जास्त करून देऊ. एकदा ऑफिसला या तुम्ही. ही दोन हजार तेवीसची मित्रांनो इंट्रामध्ये तुम्हाला फक्त साडेचार लाख रुपयाला दोन हजार तेवीसची इंट्रा देणार आहे. जर दोस्त पाहिजे असेल तर दोस्त पण अवेलेबल आहे मित्रांनो. दोन हजार एकोणीसशे बी एस फोर मध्ये दोस्त आहे, बघू शकता. एकदा मित्रांनो नवीन असेल तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. लाकडी बॉडीमध्ये पण मित्रांनो पिकअप अवेलेबल आहे आपल्याकडे. दोन हजार सतराची वन पॉईंट थ्री पिकअप आहे एफ बी मध्ये. गाडी बघू शकता गाडी कशी. तर मित्रांनो नवीन असेल तर असंच सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी.
बघू शकता स्टॉक कसा आहे. अजून भरपूर स्टॉक आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर तुम्हाला मित्रांनो नवीन असेल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणि अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर स्टॉक पाहिजे असेल तुम्हाला फोटो बिटो वर मी स्क्रीनवर नंबर देतोय, त्यावर संपर्क करा. तुम्हाला सगळ्या सगळे व्हॉट्सअपची माहिती येऊन जाईल किंवा फोटो पाहिजे असेल बिंदास नेम ह्या नंबर आपला सेव्ह करा गणेश अकाउंटला. व्हॉट्सअपला मित्रांनो हाय पाठवा, लिंक येईल, तर सगळ्या गाड्यांचे फोटो मॉडेल प्राइस आहे. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.